हा मोर्चा कशासाठी?
महाराष्ट्रातील महिला व मुलींवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात डॉक्टर सौ प्राची नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्राणा फाउंडेशनच्या वतीने ढेबेवाडी बाजारपेठ ते ढेबेवाडी पोलीस स्टेशनपर्यंत महिलांची रॅली काढून या घटनांचा निषेध करण्यात आला. महिलांवरील अत्याचाराच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर उपाययोजनांबाबत ढेबेवाडीच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलजा पाटील यांना निवेदन देण्यात आले. निषेध रॅलीद्वारे या घटनांचा तीव्र निषेध नोंदवत गुन्हेगारांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी, तसेच विद्यार्थिनी व महिलांच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. मुक्तागिरी न्यूजसाठी श्रीकांत पाटील, ढेबेवाडी.
संरक्षणाचे धडे देखील तिथे देण्यात यावेत. शाळा महाविद्यालयांनी केलेल्या सुरक्षेचा उपाययोजनांचा नियमित आढावा घेण्यात यावा. आपणाकडून पालक बैठकांमधून शाळा महाविद्यालयांमध्ये सूचना व मार्गदर्शन झाल्यास त्याचा चांगला परिणाम होऊ शकतो. विद्यार्थ्यांकडून मोबाईलचा दुरुपयोग टाळण्यासाठी पालकांना अधिक सजग करण्याबाबत प्रभावी असं प्रयत्न करता यावे आणि वर्दळीचे रस्ते, बसस्थानक, चौक, शाळा, महाविद्यालयांच्या परिसरात सूचना फलक लावून जागरूकता वाढवण्याबाबत प्रयत्न व्हावेत. आपणाकडून यासाठी योग्य ते सहकार्य मिळेल असा आम्हास विश्वास आहे. प्राणा फाउंडेशन परिवार.